सुरू करायचे? एक 10 मिनिटं शांत. नमस्कार. आजच्या या अतिशय महत्वपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये सर्व आजच्या या अतिशय महत्वपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये आपण सर्व पत्रकार बांधवांचं, भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो. या पत्रकार परिषदेला प्रामुख्याने भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीण काटोल जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष श्री मनोहररावजी कुंभारे, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी नागपूर जिल्हा ग्रामीण रामटेक जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष श्री आनंदरावजी राऊत, या ठिकाणी आपले भारतीय जनता पक्षाचे माजी अध्यक्ष, प्रदेश कार्यकारिणी सदस्य सन्मान्य डॉक्टर राजीवजी पोद्दार उपस्थित, या ठिकाणी जिल्ह्याचे माजी अध्यक्ष, माजी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष अशोकरावजी धोटे उपस्थित, आमच्या महिला नेत्या सन्मान्य महामंत्री संध्याताई गोतमारे उपस्थित, या ठिकाणी दिनेशजी ठाकरे, किशोरजी चौधरी, सन्मान्य निलिमाताई रेवतकर, लक्ष्मीताई जोशी, प्रगतीताई मंडळ, अयुबभाई पठाण, सन्मान्य देवकेजी, भूतानेजी, चरडेजी, मासनकरजी, कोरडेजी, सरिताताई यादव, जिल्हा परिषदेच्या माजी सभापती उज्ज्वलाताई कोठारे, विलासजी ठाकरे, या पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ता बंधू आणि पत्रकार बंधू, या पत्रकार परिषदेला संबोधित करण्यासाठी मी सन्माननीय सर्वप्रथम आपले प्रदेश कार्यकारिणी सदस्य श्री डॉक्टर राजीव पोद्दारजी यांना विनंती करतो की आपण पत्रकार परिषदेला संबोधित करावं.
सर्व सन्मान्य पत्रकार भगिनी आणि बंधू, आमचे काटोल जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मनोहररावजी तुंबारे, आमचे रामटेक जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय आनंदरावजी राऊत, आमचे माजी जिल्हाध्यक्ष सन्माननीय अशोकरावजी धोटे, उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि सर्व सन्माननीय पत्रकार, भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्या 8 महिन्यापासून संघटन पर्व सुरू आहे आणि या संघटन पर्वाची सुरुवात प्राथमिक सदस्यता अभियान राबवून आम्ही केली आणि महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी प्राथमिक सदस्य ऑनलाईन अतिशय चांगल्या पद्धतीनं करण्याचा विक्रम हा भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र प्रदेशाने केलेला आहे. नागपूर जिल्ह्यातील काटोल जिल्ह्याने सुद्धा 2 लाख प्राथमिक सदस्य करण्याचा विक्रम केलेला आहे. आणि त्यानंतर लोकतांत्रिक पद्धतीनं सदस्यता अभियान, सक्रिय सदस्यता अभियान की ज्यामध्ये 2000च्या वर सक्रिय सदस्य हे आम्ही तयार केले. त्यानंतर या तिन्ही विधानसभेच्या जवळपास 1100 बूथमध्ये बूथ अध्यक्षाची निवड झाली. प्रत्येक बूथवर 30 लोकांची कमिटी त्या ठिकाणी तयार करण्यात आली. त्यानंतर काटोल जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा येतात. मी त्या दिवशी जसं सांगितलं, प्रदेश भारतीय जनता पार्टीने नागपूर जिल्हा ग्रामीणचे 2 जिल्हे करण्याचा निर्णय केला आणि एक जिल्हा त्याला नाव दिलंय काटोल जिल्हा, ज्यामध्ये काटोल विधानसभा, सावनेर विधानसभा आणि हिंगणा विधानसभा आहे. आणि दुसरा जिल्हा ज्याला आम्ही रामटेक जिल्हा असं नाव दिलंय, त्यामध्ये रामटेक, उमरेड आणि कामठी विधानसभेचा समावेश आहे. प्रत्येक या दोन्ही जिल्ह्यामध्ये, किशोरजी समोर या, या दोन्ही जिल्ह्यामध्ये प्रत्येकी 16 मंडळ आहेत. मंडळाची रचना सुद्धा यावेळेस आम्ही बदलवली. आपल्याला माहित असेल की पहिले मंडळ म्हणजे तालुका होता, पण प्रदेश भारतीय जनता पार्टीने निर्णय केला की संघटनेचं काम अजून चांगल्या पद्धतीनं करण्यासाठी साधारणतः 100-110 बूथचं एक मंडळ ते आपण तयार केलं पाहिजे. आणि म्हणून या दोन्ही जिल्ह्यामध्ये 16-16 मंडळाची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. आणि 16-16 मंडळ स्थापन झाल्यानंतर या मंडळ अध्यक्षाची निवड प्रदेश भारतीय जनता पार्टीची चर्चा करून करण्यात आली आणि त्यानंतर या दोन्ही जिल्ह्यातल्या 16-16 मंडळाची कार्यकारिणी की ज्यामध्ये 60 लोकांची कार्यकारिणी आणि सगळ्या आघाड्या, सगळे सेल अशा पद्धतीनं मंडळाची रचना सुद्धा पूर्ण करण्यात आली. आणि आता आपल्याला माहिती आहे की आदरणीय नितीनजी, आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार त्यांच्याशी चर्चा करून आणि या ठिकाणी सन्माननीय आमदार आशिषजी देशमुख, समीरजी मेघे, चरणसिंग ठाकूर, सुधाकरराव कोहळे, अरविंदजी गजभिये, अशोकराव धोटे या सगळ्या माजी जिल्हाध्यक्षांशी त्या ठिकाणी चर्चा करून एक अतिशय चांगली जिल्हा कार्यकारिणी आमचे नवनियुक्त अध्यक्ष माननीय मनोहरराव कुंभारे या ठिकाणी घोषित करणार आहे. मी मनोहररावांना विनंती करेन की त्यांनी या संदर्भामध्ये आपल्याशी संवाद साधावा.
आजच्या या कार्यकारिणीला आणि पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि भगिनी, नागपूर जिल्हा ग्रामीण काटोल जिल्ह्याची भारतीय जनता पार्टीची कार्यकारिणी आज मी या ठिकाणी जाहीर करत आहे. आणि जाहीर करत असताना सर्व समाज घटकांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनामधनं सर्व तरुणांना, जुन्या नवीन लोकांना त्या ठिकाणी संधी यामध्ये या कार्यकारिणीमध्ये दिली गेली आहे. आणि ही कार्यकारिणी मी पुढील प्रमाणे जाहीर करतो. पॅरेंट्स बॉडीमध्ये जिल्हा महामंत्री म्हणून आदर्श पटले महामंत्री, दिनेशजी ठाकरे महामंत्री, निलिमाताई रेवतकर महामंत्री, सुरेंद्रजी सेंटे आले का रस्त्यामध्ये, तसेच जिल्हा उपाध्यक्ष म्हणून रामरावजी मोवाडे, मुकेशजी चव्हाण, मनोजजी कोरडे, धनराजजी देवके, किशोरजी चौधरी, चंद्रशेखरजी चिखले, देवदासजी कटाने, विशाल भोसले, विकास दाभेकर, लक्ष्मीताई जोशी, सविताताई यादव आणि आयुषताई धपके. याप्रमाणे जिल्हा उपाध्यक्ष आहे आणि कोषाध्यक्ष म्हणून पितांबरजी इकार यांचं कोषाध्यक्ष म्हणून या ठिकाणी जाहीर करत आहे. तसेच त्याचप्रमाणे जिल्हा मुख्यालय प्रभारी म्हणून उमेश्वरजी यावलकर, जिल्हा मंत्री म्हणून अनिल ठाकरे, संदीप उपाध्याय, एकनाथ उर्फ बंडूजी दुधे, विजयजी महाजन, दिलेशजी ठाकरे, गोविंदजी मुसळे, दिनेश कोचे, सौरभ गुप्ता, सनी चव्हाण आणि सीमाताई गुर्दे. जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून कुलभूषण उर्फ सोनू नवदिंगी. त्याचप्रमाणे विविध आघाड्याचे अध्यक्ष आणि महामंत्री सुद्धा या ठिकाणी जाहीर करत आहे. महिला मोर्चाच्या अध्यक्ष म्हणून उज्ज्वलाताई बोडारे, महामंत्री मंजुश्री ठाकरे, मीनाक्षीताई सरोदे, प्रगतीताई मंडल, युवा मोर्चा अध्यक्ष म्हणून पियुषजी बुर्दे, महामंत्री अनिकेत अंतुरकर, ईशान राऊत, मंदार वानखेडे, अनुसूचित जाती अध्यक्ष सुजित नितनवरे, महामंत्री सिद्धार्थ डोके, राहुल वहाने आणि मारुती सोमकुवर, अनुसूचित जमाती अध्यक्ष प्रशांत मडावी रस्त्यामध्ये, महामंत्री म्हणून गोपाल खंडाते, रमेश जोग आणि शंकर कुंबरे, अल्पसंख्याक अध्यक्ष अयोधी पठाण, महामंत्री म्हणून समीरजी पठाण, शबीर शेख, कुंदनसिंग बाजार, किसान मोर्चाचे अध्यक्ष विलासजी ठाकरे, महामंत्री म्हणून संजयजी झोतडे, दिनेशजी चापले आणि प्रमोद ठाकरे, ओबीसी अध्यक्ष म्हणून दिलीपजी मातंग, महामंत्री विलास महाले, प्रमोद गमे आणि दिलीप तांदळे, सदर जिल्हा कार्यकारिणीमध्ये कार्यकारिणी सदस्य, निमंत्रित सदस्य, विशेष निमंत्रित सदस्य, कायम निमंत्रित सदस्य यांच्यासह विविध सेल प्रकोष्ठ यांचे संयोजक व सहसंयोजक व इतर पदाधिकारी यांची यादी सोबत जोडलेली आहे. उपरोक्त बातमी आपल्या दैनिक वृत्तवाहिनी डिजिटल मीडियात प्रसिद्ध करण्यात यावी ही सर्वांना माझी नम्र विनंती. धन्यवाद.
साहेब, दोन प्रश्न होते. एक, आपण काटोल जिल्हा आणि रामटेक जिल्हा केलेला आहे. काटोल महसुली जिल्हा व्हावा अशी मागणी मागच्या 35 ते 40 वर्षापासून आहे. आपण भाजपमध्ये तर काटोल जिल्हा केला आहे, भाजप सत्तेमध्ये आहे, म्हणून भाजपचे काटोल जिल्ह्याचे पदाधिकारी म्हणून आपण वास्तवात काटोल जिल्हा साकारण्यासाठी, महसुली काटोल जिल्हा साकारण्यासाठी आपली काय भूमिका आहे?
प्रशासनाच्या दृष्टिकोनामधून जर पाहिलं, तसा जर विचार केला तर मध्य प्रदेशामध्ये सुद्धा पांढुर्णा जिल्हा त्याप्रमाणे झालेला आहे आणि काटोल जिल्हा जर झाला तर याचा आनंद सर्वांनाच आहे, कारण की काम काम आणि हा शेवटी शासनाचा आणि सरकारचा आणि प्रशासनाचा त्यामध्ये भाग आहे. याच्यामध्ये मी काही जास्त भाष्य करणार नाही.
दुसरी गोष्ट, याच्यामध्ये ते राष्ट्रवादी काँग्रेसमधून आपल्या पक्षामध्ये आलेले समीर उमप मागच्या कार्यकारिणीमध्ये महामंत्री म्हणून होते, त्यांचं नाव कुठं दिसत नाही. म्हणजे तिथे घेतलं का नाही घेतलं आमचा आक्षेप नाही, त्यांचं नाव वगळलं का असं?
समीर त्यांना मी प्रदेशवर पाठवणार.
हो.
मनोहर भाऊ, तुम्ही ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष झाले आणि ग्रामीणमधल्या बऱ्याचशा शाळा बंद होत आहेत. या संदर्भात आता तुमची काय पुढची राहील की शाळा जिल्हा परिषदेच्या मराठी शाळा, जिल्हा
कोणत्या शाळा? कोणत्या शाळा? जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेबद्दल सरकार फार गांभीर्याने, मुख्यत्वे करून देवेंद्रजी फडणवीस साहेब, सीएम साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब आणि नितीन गडकरी साहेब या पूर्ण ग्रामीण भागामधल्या शाळा डिजिटल व्हाव्या आणि त्या माध्यमातून ग्रामीण भागामधील जे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे, शेतमजुरांचे मुलं त्या शाळेमध्ये जे शिक्षण घेत असतात, कारण की या व्यासपीठावर बसलेली सर्व मंडळी सर्व जिल्हा परिषद मधून आले आहे, आपल्यापैकी बरीचशी मंडळी जिल्हा परिषद मधून आले आहे आणि सर्वांना असं वाटतं की माझ्या गावची शाळा सुंदर असली पाहिजे, त्यामध्ये चांगलं शिक्षण मिळावं, या दृष्टिकोनातून आपण सरकार सुद्धा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे आणि प्रशासन आणि आम्ही सुद्धा त्याचा पाठपुरावा करून ग्रामीण भागामध्ये आपल्या जिल्हा परिषदेच्या चांगल्या शाळा झाल्या पाहिजे, त्या माध्यमातून चांगलं शिक्षण मिळावं पाहिजे, हा त्या मागचा हेतू आहे.
सातबारा कोरा करण्याचे सुद्धा आश्वासन दिले होते सरकारने, पण अजून केलं नाही आहे.
निश्चितच भविष्यामध्ये आपण आमचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार जेव्हा वेळ येईल तेव्हा तो त्यावेळेस योग्य निर्णय देवेंद्रजी आणि त्यांचं सरकार त्या ठिकाणी निश्चित त्या ठिकाणी घेईल.
भाऊ, ठेकाणींच्या प्रश्नावर तुम्ही उत्तर देणार होते काय?
तो पार्टीचा आमचा अंतर्गत भाग आहे, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही.
सर, काटोल में जो संतरा प्रक्रिया चल रही थी, 15 साल से कारखाने बंद थे। सलील देशमुख सर 15 साल से उसके लिए लड़ते रहे और फिर न्यायालय जो का जो फैसला आया, वो अब वो फैक्ट्री वहाँ की जो पूरी स्टार्ट हुई। ये पूरी प्रक्रिया में 15 साल की भाजपा का क्या रोल कॉल था?
आपने ये बोला कि 15 साल से सलील देशमुख लड़ रहे और वो कारखाना किसने लूटा, वो नहीं बोल रहे आप।
सर, लूटने की बात नहीं, उस पर आपका क्या योगदान था?
वो तो हमारी सरकार है, हम करेंगे।
योगदान की बात।
हमारी सरकार के इसमें वो सब वहाँ पे जो भी कुछ अभी आया है, हमारी सरकार ने किया है। वो तो कहीं कहीं पे भी जाना, फोटो निकालना, उसका ये माध्यम नहीं हो सकता। हमारी सरकार ने किया है। हमारे वहाँ पे प्रतिनिधि है, हमारे भाई बैठे यहाँ पे दिनेश जी ठाकरे, वो उनको अवार्ड मिला है महाराष्ट्र सरकार की तरफ से, केंद्र से उनको अवार्ड मिला है। उनको अच्छे तरह से मालूम है कि खेती कैसे की जा सकती है और संतरा का जो कारखाना है वो कैसे बंद हुआ, ये सभी को वो बता सकते मालूम है।
ठीक आहे.
धन्यवाद.